वैद्यकीय क्षेत्रात सुरू आहे. बुलढाण्यातल्या डॉक्टर दशरथ शिंदे यांचा सीझर नको तर फक्त नॉर्मल डिलिव्हरीच व्हावी असा आहे आग्रह. माझ्या मुलीचं सिझरियन झालं, आजकाल हे वाक्य आपण नेहमी ऐकतो. प्रसूती नॉर्मल असावी की सीझर यावरून बराच वादही सुरू असतो. 100 टक्क्यांपैकी जवळपास 90% प्रसूती सीझर होतात, पण बुलढाण्यातले एक डॉक्टर याला अपवाद ठरलेत. सिंदखेड राजा तालुक्यातल्या दुसरबीडमध्ये डॉक्टर दशरथ शिंदे यांनी आतापर्यंत तब्बल 42,000 पेक्षा जास्त नॉर्मल प्रसूती केल्यात. 1982 पासून ते प्रसूती करतात. अत्यंत गरीब घरात जन्माला आलेले डॉक्टर दशरथ शिंदे हे 1980 साली डॉक्टर झाले आणि गरीब जनतेसाठी सेवा करायची असं त्यांनी ठरवलं. दुसरबीडमध्ये त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली. सगळ्यात पहिली प्रसूती त्यांनी अवघ्या 3 रुपयांमध्ये केली. आता जेमतेम 5 ते 6 हजार रुपयांमध्ये प्रसूती केल्या जातात. प्रसूती ही नॉर्मलच झाली पाहिजे असा त्यांचा आग्रह असतो. कित्येक वेळेला अत्यंत गुंतागुंतीची असलेली प्रसूतीही त्यांनी नॉर्मल केली. बाळाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळलेली असल्यास, बाळानं पोटात शी केल्यास, बाळ पायळू असल्यास, गर्भातलं पाणी कमी झाल्यास सीझर करावं लागतं असं सांगितलं जातं. पण शिंदे यांनी बाळाच्या मानेभोवती नाळ गुंडाळलेली असताना किंवा बाळ पायळू असतानाही नॉर्मल डिलिव्हरी केली आहे. त्यासाठी त्यांनी एक नवीन पद्धत काढून नॉर्मल डिलिव्हरी करतात. डिलिव्हरीसाठी 24 तास हा टाइम पिरियड असतो आणि नातेवाईकांनी त्यासाठी काही वेळ वाट पाहावी असे आवाहन डॉक्टर दशरथ शिंदे यांनी नातेवाईकांना केले आहे. डॉक्टर शिंदे सामाजिक बांधिलकी जपत अत्यंत कमी शुल्कामध्ये प्रसूती करतात. विशेष म्हणजे एखाद्या महिलेला मुलगी झाली तर आणखी एक कमी शुल्क घेतलं जातं. सध्या सर्रास सीझर करून प्रसूती केली जाते. अशा वेळी नॉर्मल प्रसूतीसाठी आग्रह धरणारे डॉक्टर फारच कमी. डॉक्टर दशरथ शिंदे हे ग्रामीण भागातील महिलांसाठी देवदूत ठरत आहे.
मी डॉक्टर दशरथ शामराव शिंदे, 1980मध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर येथे MBBS pass झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये दुसरबीड या ठिकाणी माझी प्रॅक्टिस सुरू केली, जिथे डोक्याची गोळी मिळत नव्हती, कोणतीच मेडिकल एड्स नव्हतं, अशा ठिकाणी मी माझी प्रॅक्टिस सुरू केली. आणि इथे डिलिव्हरीची बिलकुल व्यवस्था नव्हती. सुरुवातीला पहिली डिलिव्हरी मी अगदी 3 रुपयात होम डिलिव्हरी केली. सुरुवातीला आम्ही होम डिलिव्हरी करायचो, घरी जाऊन डिलिव्हरी करायचो, रस्त्यात डिलिव्हरी करायचो, कधीकधी पावसात भिजत भिजत जाऊन करायचो, कधीकधी पावसामध्ये भिजत असताना रस्त्यावर डिलिव्हरी कराव्या लागल्या. असं करत असताना मी पुढे एक म्हणजे लेबर रूम तयार केली आणि आतापर्यंत मी इथे ग्रामीण भागामध्ये जवळजवळ 42,000 व्हजायनल नॉर्मल डिलिव्हरी केल्या. आम्ही आताही सुद्धा 90 ते 95% डिलिव्हरी नॉर्मल करतो इथे आत्तापर्यंत. ती नैसर्गिक पद्धतीनं होऊ दिले ते 100% नॉर्मलच होते आणि माझा नॉर्मल डिलिव्हरीवर जास्त विश्वास आहे. आम्ही ब्रीच डिलिव्हरी इथे आत्ताही नॉर्मल डिलिव्हरी करतो. पायाळू जी डिलिव्हरी असते, वास्तविक ब्रीच डिलिव्हरी ही ॲब्सोल्यूट इंडिकेशन आहे सीझरचं, परंतु आम्ही एक नवीन पद्धत शोधून काढली. आम्ही त्याच्यामध्ये इपिझॉटॉमी करत नाही. इपिझॉटॉमी नाही केल्यामुळं एक सफिशियंट स्पेस निर्माण होते आणि आफ्टर कमिंग हेडला काही प्रॉब्लेम येत नाही. अशा आम्ही आतापर्यंत जुळे असलेली, गळ्यात नाळ असलेली, पाणी कमी असलेली, पोटामध्ये बाळाच्या शी केलेली असलेली किंवा नाळाचा वेढा गळ्याभोवती गुंडाळलेला असल्यास अशा डिलिव्हरी आम्ही इथे आताही नॉर्मल करतो आहे. काल हे 24 तास थांबायला तयार नाही आणि त्याच्यामुळे जास्त सीझरचं प्रमाण वाढलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.